पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक ऐन रंगात आली असून परिचारक गट आणि भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणितीताई यांच्यात सरळ सरळ लढत होताना दिसत आहे. प्रणिताताई भालके हे आज सुशिक्षित आणि उच्च शिक्षित उमेदवार असल्यामुळे परिचारक गटाकडून त्यांचं एक आव्हान उभं राहिलं आहे. अशाच परिस्थितीत परिचारक गटाला वेगवेगळ्या मार्गाने बळ मिळताना दिसत आहे. परिचारक गटाची निघालेली रॅली पाहून अनेक जण आत्ताच अंदाज लावत आहेत. त्यातच स्वेरी कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर BP Ronge हे यावेळी परिचारक गटाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांची एक गठ्ठा मत परिचारकांच्या झोळीत पडणार आहेत आणि ही एक जमेची बाजू ठरणार आहे. पंढरीच्या शैक्षणिक विश्वात डॉक्टर रोंगे यांनी दिलेलं योगदान अनमोल आहे. त्यांच्या या माध्यमातून त्यांचा वाढलेला जनसंपर्क अतुलनीय आहे. डॉक्टर BP Ronge यांचा वावर गेल्या काही वर्षांपासून राजकीय क्षेत्रात देखील आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या मागच्या निवडणुकीत डॉक्टर रोंगे अखंडित शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारीवर मैदानात उतरले होते. त्यावेळी त्यांना अत्यंत परिसमान प्रचार करत घराघरात आपलं नाव पोहोचवलेलं होतं. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांनी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत दमदार अशी लढत देखील दिली होती. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, परंतु त्यांनाही मानणारा मतदार पंढरपूर शहरात आहे, याची पावती या निवडणुकीतून मिळालेली होती. शिवसेनेचे उमेदवार म्हणून त्यावेळी लढलेले डॉक्टर रोंगे आता या मात्र भाजपच्या बाजूने असून भाजपचा उमेदवार विजयी व्हावा यासाठी ते तन मन धनाने सक्रिय झालेले दिसत आहेत. मागच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक त्यांनी लढवलेली असल्यामुळे आजच्या निवडणुकीत भाजपला त्यांचा मोठा फायदा होताना दिसत आहे. मागच्या वेळी त्यांना मिळालेली मते ही आज त्यांच्या माध्यमातून भाजपच्या पारड्यात पडल्यात असल्यामुळे डॉक्टर रोंगे यांचा मोठा फायदा भाजपला होत असल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत सध्याचे वातावरण पाहता प्रणितीताई भालके आणि परिचारक गटाकडून मोठं आव्हान उभं केलेलं असताना एखादा खारीचा वाटा सुद्धा परिचारक गटासाठी अत्यंत महत्वाचा आहे आणि हाच खारीचा वाटा देण्याची भूमिका डॉक्टर BP Ronge यांनी घेतली आहे. डॉक्टर रोंगे हे शिवसेनेतून भाजपकडे गेल्यामुळे त्यांच्या मागे असलेले मतदार सुद्धा आपलं मतदान भाजपच्या झोळीत टाकतील आणि भाजपचा उमेदवार विजयी होण्यात डॉक्टर रोंगे यांचा वाटा निश्चित असेल असं चित्र सध्या तरी दिसत आहे. या निवडणुकीत भाजपसाठी एक एक मत महत्वाचं असताना डॉक्टर रोंगे यांचा मताचा गठ्ठा भाजपच्या झोळीत पडेल अशी एक मोठी आशा भाजपच्या उमेदवारासाठी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे डॉक्टर रोंगे यांचं नाव या निवडणुकीत अधिक चर्चेचं ठरलं आहे. कॅमेरा अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, पंढरपूर.